अमृतचा पाला जो आपण पोपटीसाठी यूज करतो, सो याचा स्मेल एक नंबर.
जय शिवराय. माझं नाव एकनाथ अस्वले, दुर्गवीर प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. गडसंवर्धन.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भटकंती वाईब्सच्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही पुन्हा चाललो आहे सह्याद्रीच्या कुशीत आणि यावेळेस स्पेसिफिकली चाललो आहे सुरगड.
आणि अवचितगड.
आजची भटकंती थोडी वेगळी असणार आहे, सो आपण वेळ न घालवता चालू करूया आपल्या भन्नाट भटकंतीच्या सुरुवात. आपल्यासोबत आपले मित्र पण आहेत, सुहास आहे आणि त्याच्यानंतर वाघ साहेब आहेत. जंगलात वाघ आलाय, वाघ.
आमचा प्रवास सुरू झाला डोंबिवलीहून. रात्री दहा बावीसची लोकल पकडली कर्जतसाठी. ट्रेन वेळेत आली, बट शनिवार असला तरी गर्दी काही कमी नव्हती. शेवटी बदलापूरला गर्दी कमी झाली आणि फायनली आम्हाला बसायला सीट भेटली. त्यामुळे आमचा पुढचा प्रवास अगदी आरामात झाला. परफेक्ट अकरा पन्नासला आम्ही कर्जत स्टेशनला पोचलो. स्टेशनच आमच्या ग्रुपचं गॅदरिंग पॉईंट होतं. सगळे भेटलो आणि निघालो सुरगडाच्या दिशेने. कर्जत स्टेशनवरून आम्ही आधीच टॅक्सी बुक केल्या होत्या. टॅक्सीने निघाल्यानंतर वाटेत आम्ही खोपोली येथे थांबलो, कारण आमच्या काही मेंबर्सनी तिथून ग्रुपला जॉईन करायचं होतं. आम्ही एकूण चौदा जणांचा ग्रुप होतो. खोपोलीत जिथे आम्ही थांबलो तिथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा दिसला. त्या पुतळ्याचं दर्शन घेऊन आमच्या प्रवासाला अजूनच छान सुरुवात झाली असं वाटलं.
टॅक्सीने आम्ही साधारण अडीच वाजता पोचलो घेरासुरगड गावात, जो सुरगड किल्ल्याचा बेस विलेज आहे. गावात आम्ही होमस्टे बुक केला होता, तिथेच आम्ही थोडा आराम केला. जवळपास दोन तास आम्ही झोपलो होतो. पाच वाजता अक्षयने वेकअप कॉल दिला. पटापट आवरून आम्ही सगळे तयार झालो आणि हो, निघायच्या आधी घरातच बनवलेले मस्त पोहे खाल्ले. खरंच एकदम झक्कास एनर्जी मिळाली. पहाटेचे सहा वाजलेत आणि हेच आहे ते घर जिथे आम्ही काल रात्री थांबलो होतो. नेहमीप्रमाणे गणपती बाप्पा मोरयाचं नामस्मरण करून आम्ही सुरगडाच्या वाटेने चालायला सुरुवात केली.
Ganpati Bappa Mangalmurti, let's go.
गावात फलक लावलेले आहेत, त्यांना फॉलो करत आम्ही पुढे गेलो. वाट छोटी पण सुंदर आहे. बाजूला हिरवळ, पक्ष्यांचे आवाज, एकदम मॉर्निंग रिफ्रेशमेंट. थोडं पुढे गेल्यावर एक छोटी नदी लागते, ती पार करून पुढे निघालो. सगळ्यात भन्नाट क्षण म्हणजे नदी पार करतानाचा. पाणी खूप थंड होतं, प्रवाह हलका होता, बट सगळ्यांना एकत्र घेऊन पलीकडे जायचं होतं. हा एक्सपिरियन्स खरंच खूप थ्रिलिंग आणि मस्त ॲडव्हेंचर होता. Surgad Killa रोहा तालुक्यात आठशे पंचवीस फूट उंचीवर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वसवलेल्या गडांपैकी हा एक गड. नंतर शंकराजी नारायण सचिवांनी हा गड सिद्दीकडून जिंकून घेतला. सतराशे तेहतीसमध्ये बाजीराव पेशव्यांनी येथे विजय मिळवला. अठराशे अठरामध्ये मात्र हा गड इंग्रजांच्या ताब्यात गेला.
आजही इथे शिलालेख, तटबंदी, बुरुज आपल्याला तो काळ आठवण करून देतात. गडाकडे जाणारी वाट अगदी सोपी आहे. सोबत जागोजागी दिशा दाखवणारे फलक असल्याने चुकायची काहीच शक्यता नाही. आणि त्या वाटेला वेढलेली हिरवळ तर एकदम वेगळीच एनर्जी देते. मंडळी, आता सांगतो सुरगड किल्ल्यावर कसं पोचायचं. सर्वात जवळचं स्टेशन म्हणजे कर्जत. मुंबई किंवा पुण्याहून ट्रेनने कर्जतला सहज पोहोचता येतं. स्टेशनवरून टॅक्सी किंवा जीपने साधारण दोन तास लागतात घेरासुरगड गावात पोहोचण्यासाठी, कारण हेच आहे त्या किल्ल्याचं बेस विलेज. जर तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने येणार असाल तर मुंबई किंवा पुणेवरून खोपोली कर्जत मार्गाने सहज बेस विलेज म्हणजे घेरासुरगडपर्यंत पोहोचता येतं. गावात पार्किंगची चांगली सोय आहे. नदी ओलांडून पुढे आल्यावर जवळपास अर्ध्या तासाने एक पठार लागतं. या पठारावर उभं राहिलं की खाली असलेल्या गावाचा सुंदर नजारा दिसतो आणि समोर धुक्यात हरवलेला भव्य असा सुरगड डौलाने उभा दिसतो. हा क्षण खरंच जबरदस्त वाटतो. ट्रेकचा मूडच वेगळा होतो.
मंडळी, सुरगड कुठे?
इथे.
ओ येस.
झालं का?
पठारावरून थोडं पुढे चालत आल्यावर गडाच्या वाटेत उजवीकडे एक गडाचा नकाशा दिसतो आणि डावीकडे अंसाई देवीच्या मंदिराकडे जाण्याचा बोर्ड दिसतो.
चला तर आधी जाऊया अंसाई देवीच्या मंदिराकडे. अंसाई देवीचे प्राचीनकालीन मंदिर बघून मन अतिशय प्रसन्न झाले. मंदिरात प्राचीनकालीन अवशेष तसेच मंदिराच्या बाजूला एक प्राचीनकालीन तोफही आहे. याच ठिकाणी डॉक्टर प्रतिभा मॅडमनी आणलेल्या भजी आणि चपात्या सगळ्यांनी मस्त खाल्ल्या. बासष्ट वर्षाच्या असूनही त्या सांगलीहून खास या ट्रेकसाठी आल्या होत्या. खरंच खूप प्रेरणादायी आहे. अंसाई देवीचे दर्शन घेऊन आम्ही सगळे निघालो ते गडाच्या दिशेने. अर्धा तास चालल्यानंतर आम्ही येऊन पोचलो ते गडाच्या खालच्या बाजूला. गडाच्या खालच्या बाजूला एक गुहा आहे आणि एक पाण्याचं टाकं आहे. चला तर बघूया ती गुहा आणि पाण्याचं टाकं. हीच आहे ती गडाच्या खालच्या बाजूला आल्यावर तुम्हाला दिसते ती प्राचीन गुहा. तिच्या शेजारीच एक पाण्याची टाकी आहे. आजही इथलं थंडगार पाणी स्वच्छ आहे. पूर्वी या गुहा सैनिकांच्या निवाऱ्यासाठी वापरल्या जात असाव्यात. ही टाकी म्हणजे त्यांच्या पाण्याचा मुख्य स्रोत.
गडाच्या खालच्या बाजूला एक असलेलं पाण्याचं टाकं आहे आणि तिथे आहे ही गुफा आहे. चला आता जाऊया गडाच्या वरती. रिस्क नाही तो कुछ नाही.
गवत बघा केवढं वाढलंय मागे. काय झालं? चुकला? आ, एकदम खतरनाक रान वाढलंय, रान एकदम खतरनाक वाढलंय.
चला तर आता आपण चाललोय गडाच्या वरच्या बाजूला.
थोडासा रिस्की पॅच आहे सुरगडावरती, पण अवघड काहीच नाहीये. हाच थोडा एक आहे, थोडासा ऍडव्हेंचरस पॅच आहे. हा अक्षय आहे तिकडे, अक्षय हँडल करतोय.
हाच थोडा पॅच आहे जो की रिस्क आहे आणि जवळपास सुरगडावर चढताना अचानक समोर येतो हा ट्रिकी पॅच आणि त्यानंतर दिसतात त्या दगडात कोरलेल्या पायऱ्या, ज्या आजही इतिहासाचं वजन खांद्यावर घेत उभ्या आहेत. मात्र सावध रहा, कारण या पायऱ्या आता थोड्या स्लिपरी झाल्या आहेत. प्रॉपर ग्रीप असलेले शूज आणि काळजीपूर्वक पाऊल टाकलं तर हा चढ तुमच्या ट्रेकला एक थरारक टच देतो.
आत्ताचा जो रिस्की पॅच आहे, थोडासा रिस्की, तो आपण कंप्लीट करून थोडं वरती आलोय आणि ह्या प्रॉपर स्टेप्स लागतात आपल्याला. सो आता हे चढून आपण गडाच्या वरती पोहोचणार आहे. सो चला वरती जाऊया. हां, गडाच्या वरती पण हा मॅप आहे गडाचा. सो त्याच्या बाजूला एक बजरंगबलीची मूर्ती आहे. सो चला तिथे जाऊया. बजरंगबली के.
हा आहे मिशी असलेला वीर मारुती आणि याच्या पायाखाली दिसत आहे तो पनवती राक्षस. ही प्रतिमा फक्त शिल्प नाही, तर त्या काळच्या लोकविश्वासाची, शौर्याची आणि वाईटावरच्या विजयाची साक्ष आहे.
हा आहे भामरूटचा पाला जो आपण पोपटीसाठी यूज करतो. सो याचा स्मेल एक नंबर आहे आणि इथे सगळीकडे बघाल तर तेच आहे. सो चला, सगळीकडे भामरूटचाच पाला आहे
औषधी.
आणि हा औषधी पण आहे. गडाच्या वरती सगळी हिरवी चादर आहे, हिरवगार रान वाढलेलं आहे, खूप भारी वाटतंय. असं वाटतंय पावसाळा संपलाय आणि सगळं दव आहे ना ते गवतावर पडलंय. बट प्रचंड खूप भारी एक्सपिरियन्स आहे हा. तो एकदा या तिथे. हे गवत असं वाटतंय की दिवाळीच्या दिवसामध्ये आलोय, पण आपण दिवाळीच्या दिवसात नाही, आपण आत्ता आलोय जस्ट पावसाळा संपायच्या याच्यावरती आहे आणि आपण इथे आलोय. सुरगड जास्त मोठा ट्रेक नाहीये, मध्यम स्वरूपाचा आहे, पण खूप भारी आहे, खूप भारी आहे. जर तुम्हाला करायचं असेल, विकेंडला काही काम नसेल तर या सुरगडावरती. यस, चला.
सुरगडाच्या माथ्यावरून दक्षिणेला दिसतं ते कुंडलिका नदीचं अप्रतिम खोरे आणि विश्रामगड, तर पश्चिमेला नजरेस पडतो तो अवचितगड. खरंच या दृश्यामुळे संपूर्ण भटकंतीचं सार्थक होतं.
जरासं वरती आलं गडावरती की हनुमान मंदिराच्या शिल्पानंतर ही लागते शंकर महादेवाची पिंडी आणि दगडात कोरलेले हे आहेत शिल्प.
जय शिवराय.
गडावर फिरताना लागतो हा दारू कोठार, म्हणजेच शत्रूशी लढताना लागणाऱ्या बारूद आणि शस्त्रसाठ्याची जागा. आजही ही वास्तू पडक्या अवस्थेत आहे, पण कल्पना करा त्या काळात इथे किती गडगडाट होत असेल. गडाचा हा भाग खरंच त्या रणधुमाळीची साक्ष देतो. हे अवशेष आपल्याला केवळ इतिहास सांगत नाहीत, तर स्मरण करून देतात, गडांची काळजी घ्या, संवर्धनाला हातभार लावा. छोटी मदत मोठे परिणाम करू शकते. पुढे गेल्यावर बघायला मिळते ही दगडी वास्तू, सिंहासनाच्या आकाराची. खरं तर आता याचा नक्की उपयोग सांगणं कठीण आहे, पण यामुळे गडाच्या वैभवशाली इतिहासाची झलक नक्कीच डोळ्यासमोर उभी राहते.
चार, जवळजवळ पाच पाच ते सहा टाका आहेत, पण त्यांची अवस्था बघा, सगळी शेवाळ आहे. असं बोललं जातं की इथे उन्हाळ्यात पण पाणी असतं.
हम्म. हम्म.
हा किल्ला पाण्याच्या टाक्यासाठीच प्रसिद्ध आहे आणि या गडावरून शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी खूप मदत होत होती. हे पाणी जरा स्वच्छ आहे. हे पाण्याचा टाका आहे, ते अत्यंत क्लीन आहे. खरंच खूप भारी वाटलं असं पाण्याचं क्लीन पाण्याचा टाका बघून.
हम्म पिण्यायोग्य आहे.
तरी पण माझी एक विनंती आहे, जे पण इथे आपल्या गडावरती येतात, हे तुम्ही चिप्स खाता, कुरकुरे खाता, तुम्ही तुमच्या पोटासाठी खाता आणि हे त्याचे रॅपर आहे ते पाण्यामध्ये इथे फेकता इकडे तिकडे. हे कितपत चांगलं आहे, तुम्हाला तरी योग्य वाटतं का? प्लीज असं काही करू नका. आपला कचरा आपल्या सोबत घ्या आणि सन्मानाने तो आपल्या घरी डस्टबिनमध्ये टाका. खूप भारी पाणी आहे, क्लीन, नीट अँड क्लीन आहे, खूप भारी वाटलं. इकडे एक टाका आहे, इकडे पण एक टाका आहे, तिकडे एक दोन तीन चार टाका आहेत. असं बोललं आता इथे गडावर टोटल सतरा पाण्याची टाकं आहेत. तर त्यातली अर्धी बऱ्यापैकी इथेच आहेत. इथे तीन, एक दोन तीन चार, चार चार आठ, इथेच आठ आहेत. सो त्यातल्या ह्या आठ पैकी हे एकच टाका क्लीन आहे आणि बाकीच्यांमध्ये शेवाळ आहे. सो चला बघू पुढे काय आहे गडावरती. खूप भारी वाटले ह्या गडावरती येऊन.
वा, वाघ साहेब आपल्या पिण्यासाठी पाणी घेतात.
पुढे गेल्यावर आम्हाला भेटली एक गड संवर्धन करणारी टीम. ही टीम इथल्या सदरीची साफसफाई करत होती आणि विशेष म्हणजे त्यात शिवकन्या देखील सहभागी झाल्या होत्या. त्याच टीममधल्या एका काकांनी आम्हाला सदराबद्दल खूप छान माहिती दिली.
या वास्तूबद्दल सांगा दादा.
वास्तूमध्ये महाराजांचे सदर आहे.
हां,
जे आपण गावपंचायतमध्ये पंचायत असते तिथे आपण न्यायनिवाडा करतो, त्याप्रमाणे इथे पूर्वीकाळी शिवाजी महाराजांच्या काळात जे आजूबाजूला काय हत्या घड घडतो त्यामुळे इथे राजनिवाडा न्यायनिवाडा करायचे महाराज.
ओके, धन्यवाद. काकाने आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे या सदरबद्दल. तो आपण पुढे पण गडावरती माहिती घेऊया अजून.
खरंच गडावरचं खरं सौंदर्य जपण्यासाठी अशा संवर्धन मोहिमा खूप महत्त्वाच्या आहेत.
हम्म, परत एकदा इथे सदर आहे, पण ही पण वास्तू पडक्या अवस्थेत आहे. चला.
गडावर एकूण पाच बुरुज आहेत. त्यात उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील बुरुज अजूनही मजबूत आहेत. तसंच गडावरची तटबंदी, शिलालेख आणि सदर सगळंच इतिहास सांगतं. या गडावर प्राचीनकालीन टॉयलेटसुद्धा आहे. हे टॉयलेट सरळ खडकात कोरलेलं आहे. त्यातून आपल्याला त्या काळच्या गडवासियांचा दैनंदिन जीवनशैलीचा अनुभव मिळतो. मंडळी, आता आपण आलो आहोत सुरगडावरील एका खास ठिकाणी, तो म्हणजे प्राचीन शिलालेख. हा शिलालेख थेट खडकावर कोरलेला असून त्यावर त्या काळातील माहिती आणि उल्लेख आढळतात. दुर्दैवाने आज पूर्ण शिलालेख वाचता येत नाही, पण त्यातून या गडाचा ऐतिहासिक वैभव आपल्या समोर येतं. आणि अगदी ह्याच शिलालेखाच्या शेजारी ही सुंदर पाण्याची टाकी. ही टाकी पूर्ण खडकात कोरलेली असून आजही पाणी साठवून ठेवते. या टाक्यांतून गडवासियांची पाणी पुरवठ्याची सोय व्हायची. म्हणजेच युद्धकाळात किंवा दुष्काळाच्या दिवसात पाण्याची कमतरता भासू नये यासाठी या टाक्या बांधल्या गेल्या होत्या.
सदरीची साफसफाई झाल्यानंतर बघा कशी वेगळीच दिसते. जिथे आज फक्त अवशेष आणि गवत होतं, तिथे आता इतिहासाचा खरा चेहरा समोर आलाय. हीच तर संवर्धन मोहिमेची खरी ताकद.
जय शिवराय. माझं नाव एकनाथ अस्वले, दुर्गवीर प्रतिष्ठान, अ, महाराष्ट्र राज्य. अ, गड संवर्धन कार्य आता करत आहे मी सुरगड अ, सुरगडवरती. तर अ, ह्या गडावरती अनेक वास्तू आहेत ज्या आम्ही उदयास आणायचं काम करत आहोत. तर अ, इथं आता हे मंदिर आहे, मंदिराची साफसफाई चालू आहे. तिकडे सदर होतं, सदरच्या ठिकाणी पण काम केलेलं आहे आता पूर्ण. अ, जे काही काम चालू आहे आता अनेक वर्ष आम्ही करत आहे आणि यापुढे पण अखंडपणे चालू आहे. आणि माझं सांगणं एवढंच आहे की संवर्धनासाठी पुढे या, कारण गड संवर्धन जर केलं आपण तर उद्याच्या पिढीला ते बघता येईल किंवा जगता येईल. आणि अनेक वास्तू आज ज्या काळाच्या पडद्याआड जा जात आहेत त्या पूर्णपणे उद्यास आणून त्याची पुनरावृत्ती करणं गरजेचं आहे. आणि खरंच मनापासून अ, या तुम्ही. आणि संवर्धन ही काळाची गरज आहे. अनेक अपरिचित गड किल्ले आहेत ज्यांच्यावर ते आम आमचं काम चालू आहे. आणि तुम्ही या, या ग गडावरती या, गडाचा इतिहास जाणून घ्या. त्याच्यानंतर अनेक वास्तू आहेत, त्या वास्तूची माहिती करून घ्या, का कशासाठी बांधले आणि हे गड का राखायला पाहिजेत याची पुरेपूर माहिती तुम्हाला अनेक माहितीदारकडून किंवा इतिहासाकडून भेटत असते. पण जगायचं असेल गडावरती तर खरंच तुम्ही गडावरती येऊनच कार्य केलं पाहिजेत आणि करणं पण गरजेचंच आहे. खरोखरच तुम्ही या. मनापासून धन्यवाद.
अशा प्रकारे सुरगडाची भटकंती पूर्ण झाली. इतिहास, निसर्ग आणि संवर्धन याचा अप्रतिम संगम या गडावर अनुभवायला भेटला. आता पुढच्या प्रवासाला निघालोय आपण, तो म्हणजे अवचितगडची भटकंती. हो, पार्ट टूमध्ये अवचितगडचा थरार आणि सौंदर्य तुम्हाला नक्की दाखवणार आहे, म्हणून पुढचा भाग चुकवू नका. पार्ट टू नक्की बघा.
अशा प्रकारे आपला सुरगडचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि आपण ऑलमोस्ट गडाच्या खाली आलेलो आहे उतरून. सो इथून आता आम्ही जाणार आहे
अवचितगडसाठी.
या. पण तुम्हाला ही सुरगडची भटकंती कशी वाटली? आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि bhatkanti vibesच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया.